नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
पंडीत नेहरू हायस्कूल तांदुळवाडी या हायस्कूलचे कला शिक्षक राजेंद्र कुंभार सर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त भव्य सत्कार. गेली 38 वर्ष कला शिक्षक म्हणून कार्यरत असलेले राजेंद्र हनुमंत कुंभार या 38 वर्षाच्या सेवेत त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना चित्रकलेत निपुण केलं. मनमिळाऊ स्वभावामुळे विद्यार्थ्यांच्यात ते प्रिय शिक्षक म्हणून गणले गेले. विद्यार्थ्यांना चांगले घडवायचे एवढाच त्यांना ध्यास. चित्रकलेच्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं घेण्यात येत असलेल्या एलिमेंटरी इंटरमिजिएट या परीक्षेत पंडित नेहरू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा खात्रीशीर नंबर हे सूत्र कुंभार सरांच्या शिक्षण पद्धतीमुळेच जुळत होतं. तसे ते विद्यार्थी घडवत होते. या परीक्षेत अनेक विद्यार्थी उत्तीर्ण होऊन नंबर पटकवायचे. चित्रकला स्पर्धेत चांगले गुण पटकवणाऱ्या नावाच्या यादीत पंडित नेहरू हायस्कूलचं नाव अग्रेसर राहिलं. 38 वर्षाच्या प्रदीर्घ शिक्षकी पेशात कुंभार सर आपल्या कामाशी एकनिष्ठ राहिले व विद्यार्थ्यांना घडवलं. असे हे मनमिळाऊ हरहुन्नरी शिक्षक जेव्हा सेवानिवृत्त होतात त्यावेळेस विद्यार्थी, विद्यार्थिनी, सहकारी शिक्षक, संचालक मंडळ व ग्रामस्थ भावूक होतात. यावेळी राजेंद्र कुंभार सह त्यांच्या पत्नी ज्योती कुंभार यांचाही ग्रामस्थांच्या वतीनं तसेच ग्रामपंचायत सर्व सदस्यांनी तसेच हायस्कूलचे सर्व माजी मुख्याध्यापक, संस्थेचे संचालक व विद्यार्थ्यांनी त्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमास वाळवा पंचायत समितीचे अधिकारी अजिंक्य कुमार, विस्तार अधिकारी सुनील आंबी, राजेश चौगले, राजाराम बापू सहकारी साखर कारखाना संचालक प्रतापराव पाटील, हायस्कूलचे मुख्याध्यापक विलास कांबळे, संस्थेचे chairman Laxman Mohite, vice chairman Krishna Chougale, सचिव दिलीप मोहिते, बजरंगदादा गुरव, रंगराव मोटे, टी. के. कांबळे, बळवंत चौगले सर, चंद्रकांत शिंदे, रामचंद्र मोहिते, केरबा पडळकर, संपत चौगले, सत्यजित मोहिते, संभाजीराव साळुंके आदींसह गावातील व परिसरातील बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, सहसंपादक.
शिक्षक, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, तांदुळवाडीमधील ग्रामस्थ, कुंभार सर यांच्या कुटुंबातले नातलग, त्यांचा मित्रपरिवार या सर्वांचं मी पुन्हा एकदा विद्यालयाच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि.